Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
राज्य महिलाच्या आयोगाच्या अध्यक्षा रूपाली चाकणकर यांनी माधवी मंदार खंडाळकर नावक महिला उभी करून जे काही 2 दिवस सोशल मीडियावर ज्या काही गोष्टी केल्या, आता त्या गोष्टीच्या त्या घटनेवर माधवी खंडाळकरने गुन्हा दाखल केला. माधवी खंडाळकरच्यावर सुद्धा आणि तिच्या भावांवर गुन्हा दाखल झालेला आहे. हा विषय कोर्टात आहे. जी काय कायदेशीर कारवाई होईल ती कोर्टाच्या मार्फत होईल. आता राज्याच्या महिला आयोगाने ज्या महत्त्वाच्या पदावर बसून डॉक्टर संपदा मुंडे या पीडितेचं चारित्र्य हनन केलं, याच्यासाठी संपूर्ण महाराष्ट्र तुमचा राजीनामा मागत आहे. तुम्ही त्या पीडितेचं चारित्र्य हनन केलं, आपल्या कर्तव्यात कसूर केली, म्हणून नैतिक जबाबदारी स्वीकारून त्यांनी राज्य महिला आयोगाचा राजीनामा दिला पाहिजे. आता त्यांच्या या राजीनाम्यासाठी मी स्वतः महाराष्ट्राच्या जनतेसमोर त्यांच्यासोबत आंदोलनामध्ये असणार आहे. आणि मला एकच सांगायचं आहे, मी लढाऊ आहे. रडणारी, सोशल अकाउंट फेक करून त्यांना धमकवणारी किंवा हे असे खेळ करणाऱ्यामध्ये not a interest. त्याच्यामुळे आता महाराष्ट्रामधले जे महत्त्वाचे प्रश्न आहेत त्या माझ्या भगिनीला, त्या माझ्या पीडिताच्या कुटुंबाला न्याय देण्याचं काम हे झालं पाहिजे आणि राज्य महिला आयोगाने तातडीने नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा देणं गरजेचं आहे.
Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.